सिंह राशी सावधान, तुमचा शत्रू तुमच्याच घरात आहे. तुमच्या विरुद्ध मोठं षडयंत्र रचले जात आहे. कधीही कोणाला दुखावत, उलट सर्वांशी समतोल राखून वागतात. पण हेच त्यांचं सच्चेपणा अनेकदा त्यांच्या आयुष्यातील मोठ्या अडचणींचे कारण बनून काही लोक त्यांचा या स्वभावाचा गैरफायदाही घेतात. जुलै 2025मध्ये सिंह राशीमध्ये अशाच एका प्रकारचा सामना सिंह राशीच्या लोकांना करावा लागू शकतो आणि तो शत्रू त्यांच्या घरातच असतो. या लेखांमध्ये आपण अत्यंत सरळ आणि सोप्या भाषेत सिंह राशीच्या जीवनात घरातल्या शत्रूंनी निर्माण केलेल्या संकटांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. आता कोण आहे हा शत्रू? का आहे तो तुमच्याच घरात? तो काय करू इच्छितो? त्याच्या षडयंत्राला कसं ओळखाल आणि कसं वाचाल? हे सगळं आपण इथे जाणून घेऊयात. घरात शत्रू असतो म्हणजे काय? तर आपल्याला वाटतं की शत्रू म्हणजे आपल्याला उघडपणे विरोध करणारा व्यक्ती. पण काही वेळा शत्रू समोरून नाही तर पाठून वार करतो. हे लोक आपल्या घरात राहतात, आपल्याशी बोलतात, पण मनात आपल्याबद्दल राग, मत्सर, द्वेष ठेवून असतात. ते आपल्या यशावर नाराज असतात. आपण कोणाशी प्रेमाने वागतो हे त्यांना खटकतं. आपल्या घरातील लोकप्रियता त्यांना सहन होत नाही. म्हणून ते आपल्यावर घरातल्याच लोकांच्या मदतीने किंवा त्यांच्याच विरोधात षडयंत्र असतात. आता कोण असू शकतो तुमच्याच घरातील शत्रू? त्यासाठी नंबर 1 आहे सासरची व्यक्ती, ज्या संख्या तुम्ही जास्त लक्ष वेधून घेत आहात. 2, तुमचा भाऊ किंवा बहीण किंवा त्यांचा जोडीदार, त्यांना तुमची प्रगती खटकू शकते. 3, सून किंवा जावई किंवा बहिणीचा नवरा किंवा मेहुणा, भाची, पुतण्या हे जवळचे नातेवाईक पण तुमचे आयुष्यात हस्तक्षेप करतात. 4, घरात राहणारा एखादा बेरोजगार, अयशस्वी माणूस, याला तुमचं यश असह्य वाटतं. 5, तुमच्यावर गोड बोलणारी पण मनात द्वेष असणारी व्यक्ती. आता त्याचं षडयंत्र कशासाठी असेल तर त्यातील तुमचं नाव खराब करायचं, म्हणजे घरात इतर सदस्यांना वाटावं की तुमचं चुकीचं आहे. घरच्या मालमत्तेवर वर्चस्व मिळवणे, जसे की वडिलोपार्जित जमीन, घर, दागदागिने. तुमचा प्रभाव कमी करणारा म्हणजे घरातील निर्णयामध्ये तुमचं मत घेऊन जाऊ नये. तुमच्या जोडीदाराशी वाद निर्माण करणं, तुमचं मानसिक नुकसान करून तुम्हाला कमजोर बनवणं.
सिंह राशीवर ग्रहांचा प्रभाव. राहू श्रेष्ठ भावात शत्रूंनी उग्र रूप घेतलं आहे. ते गुप्तपणे पावलं टाकत आहे की तू द्वादश भावात घरात अंतर, भावनिक ताण, परकेपणा येतो. गुरु असतो, निर्णय चुकू शकतात. खरं खोटं काय असतं? शनी सप्तम भावात नात्यांमध्ये परीक्षा येतं, नकळत समोर सत्य येणं. आता ओळखा हे षडयंत्र. घरातल्या लोकांनी तुमच्याशी अचानक टाळाटाळ करायला सुरुवात केली. तुम्ही घेतलेला निर्णय घरातील सदस्य जाहीरपणे टीका करतात. तुमच्याबद्दल घरात चुकीची माहिती पसरवली जाते. काही लोक तुमच्या गैरहजर आहेत, तुमचं नाव घेतात, तुमचं काम इतर कोणाला दिलं जाते किंवा श्रेय दुसरं घेते आणि तुम्हाला मानसिक त्रास जाणवतो, पण कोणीही ऐकत नाही. यापैकी गोष्टी घडत असतील तर समजून घ्या, काहीतरी घरातच घडत आहेत आणि तुमच्या विरुद्ध सगळं काही चाललं आहे. आता आठवड्याचा अंदाज घेऊया. 2025 महिन्याचा 1 ते 7 जुलै तुमच्यावर टीका होऊ शकते. घरातील एखादं वाक्य मनाला लागू शकते. 8 ते 15 जुलै एखादी व्यक्ती तुमच्या बाबतीत खोटी माहिती देऊ शकते. नात्यात अविश्वास निर्माण होतो. 16 ते 23 जुलै एखादी जुनी गोष्ट तुमच्या विरुद्ध वळवली जाईल. मन खोटं असेल, मन खचेल. 24 ते 31 जुलै सत्य समोर येईल. तुम्हाला कळेल कोण करतंय हे सर्व. आता त्यासाठी आपण उपाय पाहूयात. घरातल्या शत्रूंपासून स्वतःचं रक्षण कसं कराल, त्यासाठी आध्यात्मिक उपाय आहे. प्रत्येक दिवशी सकाळी ओम नमः शिवाय या मंत्राचा दररोज जप करा. उपाय दुसरा, हनुमान चालिसा दर मंगळवारी आणि शनिवारी वाचा. तिसरा उपाय असा आहे, तुळशीपुढे दररोज दिवा लावा आणि शांततेचा मंत्र म्हणा. चौथा उपाय, घरात रोज एक वेळ ध्यानधारणा करा आणि तुमच्या वागणुकीत बदल जाणून घेऊया. तुमचं सगळं लिहून ठेवा. कोण काय बोललं तेही, एखादी गोष्ट पटली नाही तरी लगेच प्रतिकार देऊ नका. आधी बघा, ऐका, समजा. तुमच्या आर्थिक कागदपत्र सुरक्षित ठेवा. घरात प्रत्येकाशी सौम्यपणे, ठामपणे वागा. कुणी खूप गोड बोलते, त्यांच्या मागे काय हेतू आहे तेही पहा. आता मला जवळ वाढवा. तुमच्यावर अन्याय होत असेल तरी संयम ठेवा. काही वेळा सत्य उशिरासमोर येतं, पण येतच. घरात वाईट वातावरण असेल तर मनात हे सगळं संपेल असे ठरवा. देवावर विश्वास ठेवा, तो तुमचं रक्षण करतोय. आता खास सिंह राशीसाठी काही उपाय आहेत. दर शनिवारी कुत्र्याला दूध आणि पोळी द्या. मंगळवारी मंदिरात गूळ आणि लाल फुले दान करा.
दर रविवारी सूर्याला पाणी अर्पण करा. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राकडे पाहून प्रार्थना करा. घरात दररोज फुले ठेवण्याचा प्रयत्न करा. याने सकारात्मक ऊर्जा वाढते. आता शेवटचे शब्द. सिंह राशीच्या लोकांनी जुलै 2025मध्ये काळजी घेण्याची वेळ आहे. तुमच्या भोळ्या स्वभावाचा कोणी वापर घेत असेल तर तो लगेच शांतपणे ओळखला पाहिजे. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. तुमच्यावर कोण वाईट दुसरी दृष्टीने पाहतोय तर ते ओळखा. शांत रहा पण दुर्लभ नाही. सहज रहा पण आक्रमक नाही. संयम ठेवा पण स्वाभिमानही ठेवा. घर हे प्रेमाचे मंदिर आहे, तरी तिथे संकट येऊ देऊ शकता. त्याला वेळेवर ओळखून निवारण करणे हेच खऱ्या सिंह राशीचे लक्षण आहे. सिंह राशी शांतीचा मार्ग स्वीकारणे पण अन्याय सहज न करणे. जुलै 2025 तुमच्यासाठी एक मोठं आयुष्य बदलणार आहे. या विषयात वास्तव समोर येणार आहे, त्यासाठी तुम्ही तयार राहा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.